युनिट 6 गुन्हा शाखा, पुणे शहर घरगुती गॅस सिलेंडरमधून गॅस चोरी करण्यास केले जेरबंद. दिनांक 12/3/2025 रोजी युनिट 6 कडील प्रभारी पोलीस निरीक्षक वहीद पठाण व युनिट 6 कडील पथक असे लोणी काळभोर पोलीस स्टेशन हद्दीत गस्त करीत असताना पोलीस अंमलदार शेखर काटे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की महादेव मंदिराजवळ लोणी काळभोर, पुणे येथे एक इसम घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस पाईपाच्या साहाय्याने काढून तो लहान मोठ्या व कमर्शियल गॅस सिलेंडरमध्ये भरत आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पुरवठा अधिकारी श्री इम्रान मुलानी व पथक, लोणी काळभोर पोलीस स्टेशनकडील स्टाफ यांचेसह सदर ठिकाणी छापा कारवाई केली असता त्या ठिकाणी इसम नामे मदन महादेव बामणे, वय वर्ष 20, राहणार महादेव मंदिराजवळ लोणी काळभोर, पुणे हा घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस पाईपाच्या साहाय्याने काढून तो लहान मोठ्या व कमर्शियल गॅस सिलेंडरमध्ये भरत असताना मिळून आलेला आहे. सदर ठिकाणी वेगवेगळ्या कंपनीचे लहान मोठ्या व कमर्शियल गॅस सिलेंडर एकूण 135, इलेक्ट्रिक वजनकाटा, गॅस भरण्यासाठी लागणारे पाईप, नोझल असा एकूण 2,13,950 रुपयांच्या किमतीचा मुद्देमाल मिळून आलेला आहे. सदरचा आरोपी विरुद्ध लोणी काळभोर भारतीय न्याय कलम 288, जीवनावश्यक वस्तू कायदा 1955ची कलम 3(7) अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला असून आरोपी व मुद्देमाल पुढील तपासणी लोणी काळभोर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, माननीय पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, माननीय सहपोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक युनिट 6 गुन्हा शाखाचे प्रभारी वहीद पठाण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक लोणी काळभोर पोलीस स्टेशनचे राजेंद्र पन्हाळे, सह पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव, पोलीस अंमलदार बाळासाहेब सकटे, रमेश मेमाणे, नितीन मुंढे, कानिफनाथ कारखेले, सुहास तांबेकर, ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, ऋषिकेश व्यवहारे, शेखर काटे, गणेश डोंगरे, समीर पिलाने, नितीन धाडगे, बाळासाहेब तनपुरे, माननीय पोलीस अधीक्षक प्रतीक्षा पानसरे, कीर्ती मांदळे, लोणी काळभोर पोलीस स्टेशनकडील पोलीस अंमलदार प्रदीप क्षीरसागर, अक्षय कटके, सचिन सोनवणे, बालाजी बांगर यांनी केलेले आहे. Jan Hakka Times संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.